ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या पाईपलाईन रस्त्यावर असलेल्या मामाच्या धाब्यावर सहा फूट लांबीचा कोबरा आढळल्यानं ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. हा कोबरा धाब्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला दिसल्यानंतर त्यांनी या संदर्भाची माहिती सर्पमित्र आशिष रोकडे यांना दिली. त्यांनी तात्काळ मामाचा धाबा गाठून दोन ते तीन तासाच्या अथक प्र- परिश्रमानंतर हा कोबरा साप पकडला. सदरचा साप हा ब- बेसिंगच्या खाली जाऊन बसला होता. या कोबऱ्याला पकडून सुखरूपपणे जंगलात सोडून दिलाय. सध्या सर्वत्र गारवा निर्माण झाला असून भक्षकाच्या शोधात आल्याचं बोललं जात आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.